समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यात गौरवशाली स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्तानं वडूज येथील तहसीलदार कार्यालयाच्या आवारात देश स्वातंत्र्य होण्यासाठी योगदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसदारांचा प्रशासनाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. त्यानंतर शहरातील विविध शाळांच्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम झाला. यामध्ये हुतात्मा विद्यालय, शिवाजी high school, Sevagiri high school, Cambridge high school, शिवाई विद्यालय, महात्मा फुले शाळा, नूतन शाळा, ट्रिनिटी इंग्लिश स्कूल आदी शाळेतील शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, पथनाट्ये सादर करून उपस्थितांचं प्रबोधन करत राष्ट्रभक्तीची भावना जागृत करण्याचा प्रयत्न केला. यावेळी स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक NS उर्फ बंडा गोडसे, शशिकला देशमुख, विनायक ठिगळे, जितेंद्र शहा, वैभव टाकणे, नाना कांबळे, विक्रम काळे, श्रीमती भारती जाधव आदींसह इतर उत्तराधिकाऱ्यांचा तहसीलदार बाई माने आणि इतर प्रमुख अधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्राध्यापक बंडा गोडसे यांनी चालू वर्षी प्रशासनानं व्यापक स्वरूपात कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल संयोजकांना धन्यवाद दिले. यावेळी त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात खटाव तालुक्यातील लोकांनी दिलेल्या योगदानाचा सविस्तर उहापोह केला. यावेळी गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, गट शिक्षणाधिकारी सौ सोनाली विभूते, संगीता गायकवाड, सुनील साळुंके, श्री आटपाडकर आदी तसेच सर्व नायब तहसीलदार आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. राजेंद्र जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले. याच कार्यक्रमात ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं राणी बहेनजी आणि सहकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना राख्या बांधल्या. दरम्यान महसूल विभागाची दप्तर दिरंगाई तसेच रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याबाबत टाळाटाळ करण्याबरोबरच तहसीलदार श्रीमती माने यांनी अपमानास्पद वागणूक दिल्याबद्दल उत्तराधिकारी संघटनेचे उपाध्यक्ष विश्वासराव काळे यांनी प्रशासकीय सन्मान स्वीकारण्यास नकार देत शासनाचा जाहीर निषेध केला. तसेच या प्रकरणाबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना समक्ष भेटून निवेदन देण्यात येणार असल्याचं सांगितलं.
या वर्धापन दिनासाठी उपस्थित सर्वच मान्यवर, सर्व माता भगिनी, विद्यार्थी, आवर्जून या ठिकाणी जगताप साहेब, नायब तहसीलदार आणि सगळ्यांच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा स्वतंत्र सैनिक देत असताना मी एवढंच आपल्याला आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रशासनाला, शासनाला एक विनंती करणार आहे. निश्चितपणानं आहे हे या वडूजच्या या देशाला स्वतंत्र मिळाले म्हणून तहसील कचेरीवर काही जणांना तुरुंगवास झाला, काही जणांना हौतात्म्य पत्करावं, काही जण भूमिगत झाले. अशा भूमीमध्ये निश्चितपणानं इथं ही जी परंपरा आहे ही शासनाच्या वतीनं या सगळ्यांचा सन्मान करण्याची गोष्ट आहे. हा एक इतिहास आहे, हा जाज्वल्य इतिहास आहे. स्वातंत्र्याचा इतिहास म्हटल्यानंतर स्वातंत्र्य हा शब्द आता आपल्याला ऐकायला किती गोड आणि चांगला गोंडस वाटला तरी सुद्धा त्यामागे एक रक्तरंजित इतिहास आहे. या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी बलिदान दिलेलं, अनेकांनी रक्त सांडलेलं, अनेकांनी तुरुंगवास भोगलेला आहे. अशा खूप मोठ्या त्यागातनं, ध्येयवादातनं हा देश उभा राहिले, स्वातंत्र्य मिळालं आहे. आणि निश्चितपणानं आज या ठिकाणी एरवी प्रत्येक वेळेस हॉलमध्ये स्वातंत्र्य सैनिकांचा हा सन्मान होतो, पण आज शासनाच्या वतीनं, तहसीलच्या वतीनं आज स्टेज उभं करून आपल्या त्यांच्या पुढं हा इतिहास गेला पाहिजे की निश्चितपणानं आज या देशाला आपण जे स्वतंत्र उपभोगतोय यामागे फार मोठी फार मोठी शक्ती आहे, फार मोठी प्रेरणा आहे, फार मोठा त्याग आहे, फार मोठं बलिदान आहे. आणि त्यातून हा देश उभा राहिला. हा इतिहास नव्या पुढे पुढे सातत्याने जावा हा त्याचा एक निर्देश जगदाळे सरांना मी मनापासून यासाठी धन्यवाद देईन. या ठिकाणी बोलत असताना तहसीलदार मॅडमला आम्ही काही आमच्या वतीनं काही विनंती करणार आहे, काही सूचनाही करणार आहे. या ठिकाणी काही इथं वीर माता आहेत ज्यांनी देशासाठी स्वातंत्र्यानंतर ज्यांनी बलिदान त्यांच्या मुलांचे काही शहीद झालेले आहेत मुलं, अशा वीर माता इथं आले आहेत, वीर पत्नी इथं आलेले आहेत, त्यांचाही आपण निश्चितपणाने सन्मान करता. याबरोबर आपल्याला विनंती करायचंय, या खटाव तालुक्यामध्ये किंवा वडूज पंचक्रोशीमध्ये जेवढे म्हणून माजी सैनिक आहेत, इथे काही माजी सैनिकांनी सुद्धा आमच्याकडे काही थोडीशी भावना व्यक्त केली, आम्हाला प्रत्येक वेळेस निमंत्रित केलं जातं, यावेळेस निमंत्रित केलं गेलं नाही. तर मी आपल्याला दुसरी विनंती करणार आहे की आपण निश्चितपणाने त्याचा मागोवा घ्या. सैनिकांच्या ह्याच्यामध्ये ती जबाबदारी अजून कोणावरती तरी सोपवा किंवा तुमचा संजय गांधी निराधार विभाग असेल त्यांच्याकडे सोपवा आणि त्या माध्यमातून त्यांनाही इथं सन्मानित केलं जावं, त्यांना इथं उपस्थित राहण्याची आपण त्यांना आवर्जून आग्रह धरा, निमंत्रण आपण द्यावं. त्याचबरोबर या ठिकाणी या स्वतंत्र सैनिकाबरोबरच काही सेवानिवृत्त या क्षेत्रामध्ये काम केलेले काही मोठे अधिकारी असतील त्यांचंही योगदान निश्चितपणाने या ठिकाणी सन्मान केला जावा. हा सन्मान केवळ म्हणून नाही तर नव्या पिढी पुढे हा आदर्श द्यावा म्हणून केला जातो. त्याचबरोबर इथं आमची अनेक स्वतंत्र सैनिकांची हा काही जाहीर बोलण्याचा विषय नाही, तरी सुद्धा आपल्याला ही काय प्रत्येक वेळेस त्या त्या टेबलवरची माणसं बरेचशा वेळा बदलत असतात, त्यामुळे काही जणांच्या लक्षात येत नाही. तर उत्तराधिकारी संघटनेची मी यादी आता बंडा पाटोळे यांच्याकडे दिलेली आहे. त्यांनी इथून पुढच्या सगळ्या उपक्रमांना जे कोणी 15 ऑगस्ट असेल किंवा महाराष्ट्र जनता एकतेचा कार्यक्रम असेल, 9 सप्टेंबरचा कार्यक्रम असेल, या या वेळेस इथं महाराष्ट्र शासनाच्या वतीने तो त्यांना इथं निमंत्रित इथं करावं आणि त्यांना एक वेगळा हे करावं. आपण निश्चितपणानं त्यांच्याशी आपण चर्चा करून त्यांचं काय जे काम असेल ते निश्चितपणानं आपण मार्गी लावावं. आपण निश्चितपणानं आपण या तालुक्यामध्ये आपण आपल्या एक वेगळं आपलं अभिनंदन करणार आहे. केवढं मोठं एक दुष्काळाचं सावट काही दिवसापूर्वी आपल्या तालुक्यामध्ये होतं, पाण्याचे होते, पण ते या सगळ्या आपल्या प्रयत्नानं, निसर्गाच्या प्रयत्नानं हे मार्गी लागलेलं आहे. या तालुक्यामध्ये अनेक प्रत्येकाला मान सुखमय झालं पाहिजे, आनंदी झालं.
सातारा जिल्हा स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेचा उपाध्यक्ष.
मी सरपंच म्हणून 5 वर्षे वडूजमध्ये काम केले. पंचायत समितीची आमची मंडळी पंचायत समितीची 5 वर्ष सदस्य होती. मी तंटामुक्तीचं 5 ते 6 वर्ष काम केले. आमचे वडील 2 वर्षे कारावास भोगला स्वातंत्र्य 9/9/42च्या वेळेला. हे सगळं असून आम्ही तहसीलदारांना भेटायला गेलो एका कामासाठी. अर्ज देऊन जवळजवळ 3 महिने झाले, त्याचं काही केलं नाही. तर तहसीलदार अतिशय घाणेरड्या पद्धतीनं आम्हाला वागणूक दिली. मी म्हणलं अतिक्रमणाचा अर्ज आहे बघा, मला वेळ नाही, मला सवड नाही, अशा पद्धतीचे आणि उडवड उचित उत्तरं दिली. नाला बंडिंग एकानं मोजवली, त्याबद्दल सांगितलं ते त्या ऑफिसला भेटा. तहसीलदारच्या हातात सगळं असताना ह्या अर्ज देऊन सगळे ठेवलेले आहेत, पण अशा पद्धतीनं तहसीलदारनं मला वागणूक दिली हे बरोबर नाही. हा सगळा स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेचा अपमान आहे उघडपणे. त्यामुळं मी 15 ऑगस्ट आत्ता 15चा निषेध केला. या पद्धतीने जर आम्हाला वागणूक मिळत असेल तर हे नारायण ही घेऊन सत्कार घेऊन करायचं काय? आम्हाला सन्मानानं वागणूक मिळाली पाहिजे. आमच्या वाडवडिलांच्या पुण्याईमुळे तुम्ही आज त्या चेअरवर बसलेला आहात, हे विसरू नका. इतकं स्पष्ट सांगितलं तरी त्यांनी ऐकून न घेता मला वेगळ्या पद्धतीची भाषा वापरून जवळजवळ कार्यालयात बाहेरच जा म्हणून सांगितलं. अशा पद्धतीचा आम्ही म्हणून मी आजचा स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकाऱ्याचा सन्मान स्वीकारला नाही आणि मी त्याबद्दल तहसीलदारचा बी निषेध करतो आणि शासनाचा बी निषेध करतो, कारण तहसीलदार हे शासनाचे प्रतिनिधी आहेत, त्यामुळं तो मी निषेध केलेला आहे. याबाबत मी उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्रव्यवहार केला आहे. येता अवकाश त्याची उत्तरं येतील असं माझं स्पष्ट. आणि या पद्धतीने कुणाही नागरिकाला तुम्ही ही करू शकत नाही. तुम्ही शासकीय अधिकारी आहात, सगळ्यांसाठी आहात. हा तालुका तुमच्या ताब्यात आहे. तुम्ही प्रत्येक नागरिकाला सन्मानानं वागणूक दिली पाहिजे. निदान आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना जर तुम्ही ही वागणूक देत असाल तर सामान्य जनतेला कुठल्या पद्धतीने बोलत असाल, याबद्दलही मला खेद वाटतो. म्हणून मी या स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेचा सातारा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आजच्या या सत्काराचा स्वीकार केलेला नाही, त्याबद्दल मी शासनाचा आणि तहसीलदारचा निषेध करतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.